देव बाजारचा भाजीपाला नाही हो, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्याही गावात धनगराचं आडनाव वाघ आहे. दिवाळीच्या दिवशी त्या वाघानं पाच किलो गहू दिले होते मा बाबाले, नाही तर आम्ही उपाशी मेलो असतो. वाघ असूनही गरीबाच्या कामी आला. गरीबाले खाणारे वाघ नाही तुम्ही. साडी दे, आपली लेक आहे बाप. धन्यवाद बाबाई.
घ्या टाळ्या.
सावित्रीची आज जयंती आहे, तीन जानेवारी. इतक्या वर्षानंतरही मामाईची जयंती आहे भाऊ. तिचे कष्ट आहेत ना, तिले शेण मारलं. आता एक गाणं लिहिलं म्या, ते ऐकवतो तुम्हाला. श्रीराम गाण्याची चाल आहे बाबू, म्हणू लागा मले. श्रीराम
जानकी बैठे हैं मेरे सीने में.
म्हणा, येत नाही, हे नाही येत पोट्टे. आता जो चांगलं म्हणीन त्याले बक्षीस देईन. समजा गावामध्ये झाली माझ्या लागत
समजा
टाळ्या. काय सावित्रे, माता सावित्री माता जिजाऊ, त्या शिवबाले पैदा केलं. हा, समजा गावामध्ये हे घे मराठा मार्ग घ्या, बारा जानेवारीले शिंद खेळले या. घे ना बेटा, घे ना, ये रे.
चला या आता, ये ये लवकर.
आपल्याला ढिले लेकरं नाही पाहिजेत, बोलणारे माईक घे.
हा
समजा गावामध्ये झाली माझ्या,
लग्नाची घाई.
तुला येत नाही काय? ज्याला येत तू ये रे, ये बेटा, दे माईक त्याला. तू पुस्तक वाच, अभ्यास कर, तुला टाइम आहे अजून. समजा गावात, अरे त्याच्यात दिसला पाहिजे ना.
गावामध्ये झाली माझ्या लग्नाची घाई, कधी बनणार तू राणी माझ्या लेकराची आई. या व्यवहारात आलो या, मारून आलो या, गडबड झिंगाट गोडपड झिंगाट वंगाट आलं या, झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग.
काय अभ्यास आहे रे मावशी, खरंच मोठा. धामणगावातले लेकर म्हणाव, धन्य आहे रे बाबा. समजा गावामध्ये झाली माझ्या
माझ्या लग्नाची घाई, कधी बनणार तू राणी माझ्या लेकराची आई.
कवा काही टाइम तर होऊ दे. किती घाई झाली बरं. अवघ्या गावाले तुझ्या लग्नाची घाई काय ले होईल? तू कर तू भर. चांगलं सुंदर म्हटलं बाळा, तुझा आवाज चांगला आहे. पंधरा दिवस उन्हाळ्याच्या सुट्टीत ये ना संस्कार वर्गात. हे तुकडोजी महाराजाचं कॅलेंडर आहे, कीर्तन संपल्यावर घेऊन जा जा. कोण्या पंचांगवाल्याला काहीच नका विचारू. तुमच्या पोराचं लग्न करायचं असेल, ज्या दिवशी महापुरुष जन्मास आले अण्णाभाऊ साठे, सावता महाराज, चोखा मेळा, नरहरी सोनार, त्या दिवशी लग्न करा. तुम्ही जाता या महाराज लोकांना विचारायला महापुराचं लग्न कवा करू? कोण तो होता काय? गुलामीत जगणाऱ्या गुलाम हो. धन्यवाद. आपल्या पोराचंही नाव ठेवायचं आहे ते या महापुरुषाच्या नावावर ठेवा ना. त्याला तुम्ही लेकरू झालं त्याचंही नाव विचारता. हा क्या बिस्मिल्लाह शेख कुरैशी. ओके, कुरैशी यानी हमको क्या नया है क्या? अरे मुसलमानों ने तो शिवाजी महाराज के अंगरक्षक थे. शिवाजी महाराज को मारने वाला कुरैशी मुसलमान नहीं था, वो कृष्णा भास्करा था. अरे मुसलमान को बदनाम करा ये जातिवादी लोगों ने. इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अबे छोटे मोताले में आके देख, धामनगांव बड़े में आके देख, यहाँ का सरपंच कौन है? मुसलमान सरपंच रियाज पटेल मजे में है. और इनों का क्या नाम सौ देने वाले? बिस्मिल्लाह शेख कुरैशी. बेटा तेरे को सौ रुपए दिए.
ऐक.
ऐकत जाय माझे का मी तिकून आलं. मुसलमान लोक देतात बाबू, कर्ज अदा करणं आहे, आपले गेले पाहिजे रे चांगल्या कामात. म्हणून मी दररोज वाट्याचा कार्यक्रम का करतो? म्या जास्त जमा केली असते ना काकू, तो माजलो असतो ना. आता लोक बायको मेल्यावर चुपचाप बसलो असतो का मी? लोक तर बायको मेल्यावर बायको करतात, मी तसाच राहीन, पण धुयेलची अवल्यात राहीन. मला पन्नास वर्षानंतरही लफडं नाही निघणार हे लिहून देतो. कारण ह्या जादा वाढल्या की बायकोचे कपडे कमी करून टाकते.
दिखला जा.
झलक दिखला जा एक बार आजा.
चांगला आहे, तू लक्षात दे जरा, हे हे कमी कर.
आवाज चांगला आहे गाण्यात.
तुला आवाज चांगला आहे, याच्यात गाणे आहे. आणि तुझ्या बापाले शंभर रुपयाचे चार पुस्तकं घ्यायला लावजो. हे शंभर कुरेशी काका दोन घेऊन घे, हे घे,
घे
नोटही घेते बस.
ते गाणं आहे, गाण्यात पाठ करतो.
त्याले म्हणू पंचट्याले ये ना, अरे ये ना, मी वयाचा थांब रे, त्याचं पुस्तक कुत्री आदत आहे, त्याचं पुस्तक तू कोण ओढतो, देऊ नको रे.
ठेवून दे पुस्तक, तू इथं वाचू नको, इथं वाचू नको.
साला कंट्रोलचा माल नाही पुरत, आदिवाशाचा खाता चोरते हो. लिहून देतो तुमच्या भ्रष्टाचाराच्या पोरीनं मला नव्वद टक्के मार्क दाखवा, ते पंधरा लाखाची गाडी देतो त्या नावानं. जे नंबर दोन वाले आहेत ना धामणगावात, त्याच्या पोट्यानं मला नव्वद टक्के मार्क दाखवा. गरीबाचंच पोरग पर्सेंटेज न पुढे जाईल, आपलं चॅलेंज आहे भाऊ. म्हणून तुम्ही पाहून घ्या ना इतिहास. चाळीस जण मिलिटरीत आहेत या गावातले. संदीप चव्हाण मूर्ख नाही मिलिटरीत, योगेश शहाणे आहे, शहाणे आहे, मूर्ख नाही मिलिटरीत. डुबेल नाही, उबाळे बी आहे मिलिटरीत. गोपाल दादा उबाळे, अरे लहान नाही, गोपाल दादा बड़े भी है, बड़े. ऊंचे लोगों की ऊंची पसंद. और इतना ही नहीं तो पुलिस में भी है शेख आशिफ, शेख गफ्फार. आणि पोलीस मध्ये जयश्री नारायण उळेकर ताई आहे. धन्यवाद, मला आनंद वाटला. आणि धनगराच्या घरात जन्मात आलं वन विभाग, एक आदिवाशाचे प्राचार्य एम पी शेले सर, टाळ्या वाजवा, त्यांनी सहकार्य दिलं. आणि तेजस्वी कुमारी लेनेकर, हे कोणाचे? धनगर. एको जलको
जय मल्हार. चला जेजुरीला जाऊ, चला
माझ्या बहिणींनो, या सावित्रीच्या लेखी आहे.
जेजुरीला जाऊ,
आणि एवढंच नाही तर डॉक्टर भूषण शेलकर,
बोला. जय
त्याची पत्नी डॉक्टरीन आहे, माझा मुलाचे मित्र आहे. आणि माली सुनही लेक्चरर आहे, या क्लास चालवते अकॅडमी सायन्सचा, अकरावी बारावीचा. माझ्या माय बापू जेवढे मुलं शिकले तशा बायका भेटतात बाबू. तुले चांगली पोरगी पाहिजे का? पहिली गोष्ट पोट्याले बायकाच भेटत नाही, नवरा करा लागेल समलिंगी.
आणि तुमच्याही पाया लागतो पोरींनो, विद्यार्थी बहिणींनो, तुम्हालाही जीवनात शिकावं लागल. सावित्रीच्या भक्तीनी व्हा, कोण्या महाराज पाराजच्या नांदी लोक येऊ. तो महाराज काय सांगते हो? रावणाला दहा तोंड होते, सांग काय करत त्याच? दहा तोंड असतील काय पोरो? तुम्ही सांगा. त्याच्या मायले जर दहा तोंड होते तर सिद्धिविनायक हॉस्पिटलची ताकद आहे का बाळणपण करीन म्हणून? दहा तोंडाचं लेकरू थकून जातील डॉक्टर शिवाजीराव. कसं ऑपरेशन करा? दहा तोंड असतात, काही चुत्या बनवलं. पुढचं तर सांगितलंच नाही का कुव्या. कुंभकर्ण सहा महिने झोपायचा, सहा महिने खात बसायचा, मग हागे किती महिने तो? तुकडोजी महाराज सांगतात, पोती से पोती झगड़ने लगी.
प्रेम की बातें बिगड़ने लगी, प्रेम की बातें बिगड़ने लगी, पोती से पोती झगड़ने लगी, प्रेम की बातें बिगड़ने लगी, प्रेम की बातें बिगड़ने लगी.
क्या बात है गजानन भाऊ. आम्हाला शिवचरित्र वाचा. तुम्हाला पुस्तकं वाचायचे आहेत, माझ्याजवळून घेऊन जा. शंभर रुपये चार पुस्तकं तुम्हाला विका, पण पुस्तकं वाचा. मी तर त्या ठाणेदार साहेबांना धन्यवाद देईन. वाजवा. डॉक्टर आंबेडकर अभ्यासिका, भागवत दादा दराखे आणि सेवानंदजी वानखडे. ठाणेदार येऊन गेले, पण मरेपर्यंत हे धामणगाव विसरणार नाही. टाळ्या वाजवा. आजचेही आमचे ठाणेदार संग्राम संग्राम भैया, संग्रामजी पाटील, पोलीस मंडळी आज चारीकडून पोलीस आहेत बाबू. मोताळा police station. का रे अर्जंट आहे का लघवी?